प्रदोष व्रत माहात्म्य, प्रदोष पूजाव्रत कथा. श्री गणेशाय नमः. ओम नमो गणनायका, वक्रतुंड सिद्धिविनायका, शिवपुत्र गौरी बालका, नमन माझे स्वीकारी. सकल गणांचा अधिपती, विघ्नहर्ता मंगलमूर्ती, प्रथम पूजेचा मान तुझ प्रती, अति आदरे नमितो मी. नमो my Saraswati, जी का असे विद्यादात्री, प्रसन्न होणी मजवरती, देई कृपादान गे. तव कृपे ज्ञान ज्योती, उजळो माझी सन्मती, मनोकामनेची हो अपूर्ती, हेची द्यावे वरदान. सद्गुरुराया कृपा सागरा, माझे वरती दया करा, तव कृपेचा विंजनवारा घाला या दासासी. तुम्ही करिता कृपावलोकन, दूर होय जनी अज्ञान, काव्यरचना येई जुळून, शब्दभांडार उघडते. साधू संत श्रोते सज्जन, तुम्हा माझे अभिवादन, घ्या प्रणाम स्वीकारून, मंगल आशिष आपुले. नमुनी शिवशंकरास, आरंभ करीतो लेखनास, प्रदोष पूजाव्रत कथेस, ऐका ध्यान देऊनी. पूर्वी नैमिषारण्यात, ऋषी पुसती सुताप्रत, महात्म्य प्रदोष पूजाव्रत विस्तारोनी सांगा हो. तव सूत सांगती ऋषीजना, शिवव्रते आहेत नाना, परी अतिप्रिय जे त्यांना, ते हे असे प्रदोष व्रत. ह्या व्रताचे संदर्भात कथा एक जी आहे श्रेष्ठ, ती सांगतो द्यावे चित्त तुम्ही एकाग्र करोणी. राजा विदर्भ देशीचा, तो एक सत्यरथ नावाचा, प्रतिपाळ करी निज प्रजेचा, पित्या समान मायेने. ऐसा लोटिता काही काळ, आली एक अमंगळ वेळ, शाल्वांनी आक्रमण सबळ, करिता युद्ध जुंपले. नृपे शर्थ बहु केली, परी सर्वती वाया गेली, तनुधारा तीर्थी पडली, पंचत्व पावला सत्यरथ. ही वार्ता कळली राणीस, ती गरोदर त्या वेळेस, शोकाकुल झाले मानस, त्यागिले राजप्रासादा. पतीसाठी अश्रू ढाळीत, राजश्री गेली अरण्यास, सहन न झाला प्रसव त्रास, दिला जन्म बालका.
पाण्यासाठी झाली व्याकुळ, पुढे दिसले एक तळ, प्राशन करावया जळ, राजश्री गेली समीप. तोच दैवे केला घात, एक मगर झाली पकडीत, ओढे राणी सखोल पाण्यात, बाळासाठी ती रडे. परी तिचा तो आकांत, सांगा कुणासी व्हावा श्रुत, तेथ कोण यावे धावत, राजश्री एच्या रक्षणार्थ. काय म्हणावे बाळाचे संचित, जन्मताच झाला मातृवंचित, जरी तो का राजपुत्र, पडे वनात पोरका. तोच अवचित एक ब्राह्मणी, आली त्या घोर विजनी, बाळ रडे पाहे नयनी, नवजात ते ताणुले. रुदन बाळाचे ऐकता कानी, सहृदया आले लोचनी पाणी, विचार करी ती मनोमनी, बाळ कुणाचे हे रडे. नजर टाकली चोहीकडे, आकांत करुणी बाळ रडे, तया उचलोनी घेतले कडे, बिलगले बाळ सप्रेमे. प्रेम मिठी पडता गळा, उरी दाटोनी पान्हा आला, सवे घेऊनी त्या बाळाला, आली ब्राह्मणी निजगृहा. शुचिव्रत नामे तिचा पुत्र, त्या सवे ह्या बाळा प्रत, करी ब्राह्मणी संगोपनार्थ, धर्माची माय होऊनी. ती आधीच असता निर्धन, दोन बालकांचे पालन, करी ती भिक्षा मागून, वेडी माया मातेची. एके दिनी अवचित, एक साधू आला दारात, पाहोनी त्या बालका प्रत, म्हणे करावा सांभाळ. या बाळाचे भाग्य थोर, तो तुमचा उत्कर्ष करणार, शिवशंभो प्रसन्न होणार, असत्य वचन ना माझे. दोन्ही बालका वाढवून, माय करी संगोपन, काळ ऐसाच गेला लोटून, बालके झाली युवकती. एके दिनी तिघे जण, शिवमंदिरी दर्शना लागून, जाता देखिले मुनी महान, शांडिल्य ते देवालयी. नमन करता ऋषीवरास, देते झाले शुभ आशिष. हसू आले ब्राह्मणीस, म्हणे काय हे भाग्य. जे कराया उदरभरण भिक्षापात्र हाती घेऊन दारोदारी करीती वणवण दारिद्र्य पाठ सोडेना. तव शांडिल्य मुनी सांगती जो पुत्र सापडला तळ्या काठी तो राजपुत्र आहे दुर्गती म्हणून पडला तो वनी. तुमचे दारिद्र्य दुःख निवारण करील प्रदोष पूजा जाण. प्रदोष व्रत करता नेमाने भाग्य तुमचे उजळेल. ती ऐकोनी ऋषीची वाणी चरण धरी ती ब्राह्मणी म्हणे दयाळा कृपा करोनी सांगे व्रतविधान. तव होओनी कृपावंत शांडिल्य ऋषी झाले सांगत. कैसे लागे आचरावे व्रत काय फलप्राप्ती ती. प्रति मासात दोन पक्ष त्यातील तिथी त्रयोदशीस आचरावे व्रत प्रदोष. पूजावा उमाकांत तो. उपवास करावा दिवसभर सूर्यास्त समयी स्नानोपचार करोणी शुचिर्भूत व्हावे सत्वर बसावे शिवपूजना. हाती अक्षता घेऊन शास्त्रोक्त करावे आवाहन स्नानाभिषेक पूजा करून उमापती पूजावा. धूपदीप नैवेद्य करावा ध्यानी सांब शिव धरावा भावभक्तीने तो पूजावा करुणी विनम्र प्रार्थना. भावभक्तीने शिवा पूजिता प्रसन्न होयतो शिवभक्ता. दुःख दारिद्र्य भवभय चिंता करी निवारण भक्तांचे. विद्यार्थ्यांसी विद्याधन निर्धनास लाभे धन लग्नार्थियाचे लग्न होऊन पुरे मनोरथ भक्तांचे. उत्तरपूजा दुसरे दिनी गोरगरिबांना अन्न देऊनी तोषवावे शिव मृडानी ह्या व्रतास आचरण. शांडिल्य मुनींनी केले कथन ब्राह्मणी गेली आनंदून. मनी प्रदोष व्रत संकल्पून पाय धरले मुनींचे. तव ऋषी म्हणती तियेस तू आचरावे ह्या व्रतास तेने तुमचा भाग्योदय खास होईल पहा शिवकृपे. करोणी ऋषिवर्या पदवंदन पुत्रमाता आले परतून. पुढे येणाऱ्या तिथीपासून करू लागले व्रताचरण.
दोन्ही पक्षांतील त्रयोदशीस तिघेही करीती उपवास. आणिक प्रदोष समयास उमानाथ पूजिती. ऐसे महिने सरले चार शुचिव्रताच्या मनी विचार. वनोद्यानी करावा संचार सृष्टी शोभा पहावी. म्हणोनी जाता वनात सृष्टी पाहोनी हर्षे चित्त. पक्षी कुजन मधुर श्रुत झाले तया ते स्थानी. करीत असता स्वैर संचार नजरे पडे वस्तू सुंदर. सुवर्णमुद्रा हंडाभर देखता झाला विस्मित. विप्रपुत्र म्हणे मनी एवढ्या धनलाभाचा धनी. शिवकृपेची ही करणी प्रचिती मुनिवचनाची. झाला अति आनंदित नमिला मनी उमाकांत. पूजा फळास आली त्वरित शिवप्रसाद पावलो. कणक कुंभ घेऊनी करी गृहा येतसे सत्वरी. ठेऊनी ते माते समोरी म्हणे पावला शिवशंभो. हर्षित झाली माय मनात शंकर पूजा झाली फलित. धन वाटोनी घ्या दोघांत शिवप्रसाद म्हणोनी. मातेचे ऐकोनी ते वचन राजपुत्र म्हणे माते लागून. शुचिव्रतास प्राप्त झाले धन तोची मालक तयाचा. धनलालसा न माझे मनी असेल जरी का मम प्राक्तनी. तरी देईल शिव मृडानी दृढ विश्वास म्हणी असे. जे जे जयास लाभावे ते ते त्याने उपभोगावे. दुजा हक्क सांगावे हे तो नव्हे उचित. राजपुत्राची उदारता पाहोनी हर्षित झाली माता. म्हणे तुझे मनोरथा शिवशंभो पुरवील. एके दिनी ते अवचित दोघे बंधू जाता वनात. पाहती तेथ अकस्मात युवती अनेक क्रीडती. विप्रपुत्र ते दृश्य पाहून झाला आश्चर्यचकित जाण. परी राजपुत्र मात्र धीराने गेला मात्र पहावया.
जातीच्याच सुंदर युवती, वरी सुवर्णालंकारांची भरती, साऱ्याच अतिसुंदर दिसती, एकापेक्षा एक त्या. कोण कोठल्या ह्या युवती, का आल्या या वनाप्रती, हे जाणावया पुढती राजपुत्र तो जातसे. युवतींच्या संघात शिरोन तो विचारी तुम्ही कोण, रूपलावण्य तुमचे पाहोन म्हणे झालो आकर्षित. राजबिंडा युवक पाहोन अंशुमती गेली भारावून, त्वरे हस्तसंकेत करोन सख्या दूर पाठवल्या. मग ती पुढे झाली येती, म्हणे हे युवका तुजवरती मोहित झाले मी अति, सांग तू कोण रे. तव तो झाला सांगता, शुचिर्व्रत माझा भ्राता, एक ब्राह्मणी माझी माता, परिणमी पुत्र तिचा. मूळचा मी राजपुत्र, विदर्भनगरीचा सम्राट, माता पित्याचा केला घात, राज्य घेतले शत्रूने. ब्राह्मणी माझी धर्ममाता, तिचा मजवर उपकार मोठा, तिने सांभाळिले राजपुत्रा, स्वपुत्र दुजा मानोनी. तव अंशुमती सांगे तयास, मी दिले तुम्हा मानस, स्वीकार माझा करिता खास, द्रव्य देईल मम पिता. निजकंठीचा हार काढला, तो राजपुत्रा गळी घातला. तिसरे दिवशी याच समयाला, यावे म्हणे येथेच. मी घेओनी पित्यास येईन, तुम्हा वरमाला घालीन, अर्धांगी मी होईन, गंधर्व कन्या आपुली. प्रथम दर्शनी प्रेम जडले, मन मनामध्ये गुंतले, वचन बंधनी गुंतले, ठरे पुनर्भेटती. राजपुत्र हर्षला मनी, शुचिर्व्रता वृत्तांत कथोनी, सानंदे ग्रही येओनी, सांगे वृत्तांत मातेस.
ऐकता पुत्राचे वचन हर्षित झाली माय नमन करी म्हणे उमारमण पावला माझे पुत्रास. तिकडे गंधर्व कन्या घरी जाता पित्यास सांगे सत्वरी. भेट घडली वनांतरी भेटला राजकुमार. मनोमनी इच्छिला वर त्या समज द्यावे सत्वर. शिवालयी त्या शिवासमोर सांगे कन्या पित्यास. पिता हर्षोनिया मानसी नमन करिता शंकरासी. शब्द आले कानासी राजपुत्रास दे कन्या. इकडे मनोमनी अंशुमती प्रार्थना करी शिवाप्रती. हो ओ आम्हास राज्य प्राप्ती भोगू दे राज्यवैभव. ऐसे प्रार्थुनी उमाकांत दोघे आले ग्रहाप्रत. सर्व तयारी करुनी येत संकेतस्थळी तिसरे दिनी. संकेतस्थळी संकेतवेळी जमली उभय पक्ष मंडळी. राजपुत्रा अंशुमती दिली कन्या दान करोनिया संपत्ती. कन्येसहित द्रव्य दिली ती राजपुत्राप्रती. अनुरूप पाहोनी ती दंपती सुखावले सकल जन. तव आठवे ब्राह्मणीस शांडिल्य मुनींचे वचनास भाग्योदय होईल खास केली भविष्यवाणी जी. तैसाची तो माते मनी आठवे शिव तो कल्याणी प्रदोष पूजा व्रता कारणी जाहला हा दिव्य लाभ. श्वशुरांची घेऊनी मदत निजशत्रूंचा करुणी निपात विदर्भ राज्य केले मुक्त राजपुत्रे पराक्रमे. सकल प्रजा आनंदली गुढ्या तोरणे उभारिली सिंहासनी ती बैसविली राजा राणी आनंदे. पित्यासारखाच पुत्र सकला आठवे सत्यरथ राजपुत्रा सते धर्मगुप्त नाम केले प्रदान.
धर्मगुप्त आणि अंशुमती प्रजेवर त्यांची अपार प्रीती. राजपुत्र तो माते प्रती देई मोठा सन्मान. निज बांधवा उच्च स्थान राज्यी राजपुत्रे देऊन मातेस राजमाता ठरवून केला सन्मान तयांचा. धर्मगुप्त आणि शुचिव्रत अंशुमती अनमाते सहित सानंदे राज्यकारभारात दक्ष सदा राहिले. ऐसे हे प्रदोष महिमान जो करी हे व्रताचरण तयाचे मनोरथ पुरवून सुखवी तयास शिवशंभो. सश्रद्धे प्रदोष पूजा करिता चतुर्विध पुरुषार्थ येती हाता. पाप दुःख नुरे वार्ता कधी कुणा भयांची. दैन्य जातसे दूरी घरा येई धनधान्य भारी. सुख संपदा ती द्वारी येई शिवकृपेने. हे व्रत जे करीती सर्व सुख ते पाहती. गृही राहे सुख शांती लाभे ऐश्वर्य त्या भक्ता. ह्या व्रतकथेचे श्रवण करिता व्याधी निवारण धनधान्य मान सन्मान होई लाभ उपासका. अंतरी दृढ भाव धरोणी पूजिता तो उमारमन होय भक्तांचे कल्याण कृपा करी शिवशंभो. तुम्ही श्रोते शिवभक्त प्रदोषाचे तुम्हा महत्व सांगतो आता करावे श्रुत मन एकाग्र करोणी. सोमप्रदोष तो सोमवारी, भौमप्रदोष मंगळवारी, शुक्रप्रदोष शुक्रवारी, शनी प्रदोष ही असे. रविवारी रविप्रदोष त्या त्या दिनाचे महत्व खास. कोणाच्या कारणे कोणता प्रदोष करावा ते ऐकावे. सोमप्रदोषी सौभाग्य लाभते, भौमप्रदोषी ऋणमुक्ती होते, शुक्रप्रदोषी सुख लाभते. ऐसे आहे महिमान.
शनी प्रदोषी अपत्यप्राप्ती, रवी प्रदोषी आरोग्यप्राप्ती, शिवकृपे हे भक्तांप्रती लाभे प्रदोष फलपदरा. कृष्ण पक्षीची त्रयोदशी विशेष फलदायी खाशी, ठरेती शिवभक्तांसी पहा अनुभव घेऊनी. ही व्रतकथा जे ऐकतील अथवा पठन करतील तया ऐश्वर्य लाभ घडेल, होई कृपा शंकराची. दृढ निष्ठेचे घाला आसन, वरी श्रद्धेची बैठक मांडोन, हर हर शिव करा ध्यान, नेम चालवा व्रताचा. व्रत करिता एकाग्र चित्ते, करुणा येईल उमानाथे, तो पुरवील मनोरथे, बाळगा मनी विश्वास. आशंका नसावी मनात, भक्ती असावी अंतरात, तरीच तो शंभूनाथ सहाय्यकर्ता होईल. सांब सदाशिव आहे भोळा, सदा रक्षितो निज भक्ताला, पुरवी तयाचे मनोरथाला, देई जो जे मागतो. प्रपंच आणि परमार्थ शिवकृपेने होई सार्थ, नको शंका काही येथ, सदा असावे सेवेत. हे श्रेष्ठ पूजाव्रत प्रदोष, प्रिय शिवशंभू सविशेष, दूर होती सर्व ते दोष, वाढे पुण्यसंचय. देवाधिदेवा महादेवा, ही हातोनी घडू दे सेवा, हाच कृपा प्रसाद द्यावा, गोविंद तनय विनवीतसे. ओम नमो शिवाय. श्री शिवशंकराय. शुभं भवतु. सदाशिवार्पणमस्तु. इति श्री प्रदोष पूजाव्रत महात्म्य संपूर्णं. श्री शंकराची आरती. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषेकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, तुझ कर्पूर गौरा. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, तुझ कर्पूर गौरा. देवी दैती सागर मंथन पे केले, त्या माझी अवचित हलाहल उठिले, ते तो अशूरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, तुझ कर्पूर गौरा. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुळ टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू.